नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. Ahilyanagaritun Shirdi international एअरपोर्टवर जाताना कोल्हार गावात प्रवेश करण्याआधी प्रवरा नदी लागते. हिलाच अमृतवाहिनी प्रवरा असे म्हणतात. ही प्रवरा नदी पुढे कायगाव टोका येथे गोदावरीस मिळते. कोल्हारला डावीकडे तयार केलेल्या चुली दिसायच्या. यावेळी ठरवले की एखादी चूल घेऊनच जायची. प्रवरा नदीच्या काठावरील हे गाव श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर म्हणून ओळखले जाते. ज्या दुकानासमोर आम्ही थांबलो ते दुकान कविता विजय दळवी यांचे होते. चूल घेताना मातीची चूल घ्यावी की सिमेंटची चूल घ्यावी असा आम्हाला संभ्रम पडला. आम्ही सिमेंटची चूल घेतली. कविता ताईंच्या दुकानामध्ये छान रांजण, मोठे माठ, काही कुंड्या पण होत्या.